नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठीचे निकालानंतरचे महत्त्वाचे निर्णय, मोठं गिफ्ट या ठिकाणी मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठीचे निकालानंतरचे महत्त्वाचे आणि मोठे निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Farmer important finance money update, शेतकऱ्यांसाठीचे निकालानंतरचे महत्त्वाचे मोठे निर्णय. पहा, farmer important finance money update काय आहे. सिंचन विहिरीची जणू स्पर्धा, 2 वर्षात तब्बल 33,237 मान्यता. मनरेगाकडे 35,757 विहिरीचा प्रस्ताव प्राप्त. छत्रपती संभाजीनगर येथे यंदाच्या हंगामात तब्बल 33,237 विहिरींना मान्यता देण्यात आलेली आहे आणि या सर्व विहिरींचे कामकाज देखील जोरदार पद्धतीने सुरू आहेत आणि यांचे अनुदान देखील जमा झालेले आहेत. पहा पुढे, 4 जून रोजी स्थापन झालेले बीजेपीचे म्हणजे एनडीएचे सरकार आता लवकरच पीएम किसान निधी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करेल अशी अपेक्षा आता पुढील 5 वर्ष राहणार आणि बीजेपीचे सरकार पीएम किसान निधी योजनेचा पुढील हप्ता या ठिकाणी लवकरच जमा होईल अशी अपेक्षा आहे. पहा पुढे, खरीपांसाठी जी पीक कर्ज किती सर्वाधिक हेक्टरी 1.5 लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. खरीप हंगामासाठी पीक कर्जाची रक्कम ही मागणीनुसार पीक कर्ज वाटपाचे आवाहन. शेतकऱ्यांना खरीप पेरणी करण्यापूर्वीच पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे असे आदेश. पहा पुढे, यापुढे शेतकऱ्यांकडून भुईमुग शेंगाची कट्टी घेणे बंद होणार. जळगाव बाजारात निर्णय शेतकरी झाले आणि आनंदी कट्टी घेतल्यास होणार कार्यवाही. शेतकऱ्यांनी केली होती तक्रार आणि या तक्रारीला मिळाली आता मान्यता आणि यापुढे शेतकऱ्यांकडून भुईमुग शेंगाची कट्टी घेणे आता कायमचे बंद. पहा पुढे, जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 23 कोटी रुपये केवायसी केले नसल्याने शासनाकडे पडून जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांची केवायसी करणे बाकी. लवकरात लवकर ई केवायसी करा आणि अनुदान आता डायरेक्ट महाडीबीटीच्या लॉग इन खात्यात मिळवा हा सरकारचा आदेश. बघा, पीक कर्ज शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. आता 1,60,000 वरील पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क म्हणजे व्याज दर हा माफ करण्यात येणार आहे. एकंदरीत पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही एक आनंददायी बातमी असेल आणि ती समोर आलेली आहे. बघा, सर्व जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर आणि पीक विमा वितरणास होणार सुरुवात.
जिल्ह्यानुसार याद्या देखील जाहीर. अग्रमी 25% पीक विमा बाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एकंदरीत ही आनंदाची बातमी. बघा पुढे आनंद वार्ता या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे निकालानंतर शेतकऱ्यांसाठीचे निकालानंतरचे हे घेतलेले महत्त्वाचे मोठे निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.